रामकृष्ण हरी. बाळापूरमधील मोरगावातील गोष्ट. मारुतीपंत पटवाऱ्याच्या शेतामध्ये त्याचा नोकर तिमाजी झोपला होता. इतक्यात गावच्या कुंभाराची दहा बारा गाढवे शेतात शिरली आणि जोंधळ्याची पिके खाऊ लागली. इतकेच नव्हे तर नासाडीही करू लागली. तिमाजी डाराडूर झोपलेला होता. तेव्हा महाराजांना शेगावात बसून ही गोष्ट कळली तेव्हा ते तिमाजीच्या स्वप्नात गेले आणि त्याला सर्व परिस्थिती सांगितली. तिमाजी खडबडून जागा झाला व धावतच शेतात गेला. पाहतो तर खरोखरच शेतात गाढवे घुसून शेताची पार वाट लावत होती. तिमाजी त्यांच्याकडे धावला आणि त्यांना मारून मारून पळवून लावले. शेताचे खूपच नुकसान झाले होते. आता मारुती शेठ आपल्याला नोकरीवरून काढून टाकणार अशी भीती तिमाजीला वाटू लागली. सकाळी तिमाजी गावात आला. मारुती पंत कोठेतरी जाण्याच्या तयारीत होते. तिमाजीने त्यांचे पाय पकडले आणि त्यांना घडलेली परिस्थिती सांगितली. तेव्हा मारुती पंत म्हणाले, आता मी घाईत आहे. मी शेगावला चाललो आहे. तेव्हा शेगावाहून परतल्यावरच काय आणि किती नुकसान झाले आहे ते पाहीन. मारुतीपंत शेगावला आले. महाराजांना त्यांनी नमस्कार केला. maharaj त्यांना म्हणाले, वा, हे मात्र बरं आहे. खुशाल आपल्या शेतात झोपाळू नोकर ठेवता आणि आम्हाला राखण करायला लावता. अरे, काल शेतात गाढवे शिरली तेव्हा तिमाजी डाराडूर झोपला होता. शेवटी मला जाऊन त्याला जागे करायला लागले. यावर मारुतीपंत ओशाळला आणि म्हणाला, maharaj माफ करा, माझ्यामुळे आपणांना त्रास पडला. तुम्ही नसता तर माझे किती नुकसान झाले असते कोणास ठाऊक. आम्हाला तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणाचा आधार? आपण येथे बसून त्रिभुवनाचे संरक्षण करता. मी आपले लेकरू आहे maharaj. आत्ता आसाच्या आसा जातो आणि त्या तिमाजीला नोकरीवरून दूर करतो. तेव्हा maharaj म्हणाले, अरे वेड्या, तिमाजीला नोकरीवरून दूर करू नकोस. त्याच्या इतका इमानी नोकर तुला कोठेही मिळणार नाही. कालच्या प्रकाराबद्दल सर्वात जास्त तोच हळहळला आहे. म्हणूनच सकाळी तो नुकसानाची बातमी द्यायला घाबऱ्या घुबऱ्या तुझ्याकडे आला होता. तेव्हा तू म्हणालास, मी शेगावाहून आलो की मग नुकसानाची तपासणी करेन. त्याला अजिबात दूर करू नकोस.
महाराजांच्या अंतर्ज्ञानाचे मारुतीपंतांना कौतुक वाटले. सर्व ब्रह्मांडाची खबर राखणाऱ्या महाराजांविषयीचा त्यांचा आदर द्विगुणित झाला. maharaj बाळापुरात सुखलालच्या बैठकीत बसले होते. नेहमीप्रमाणे दिगंबरावस्थेत, अंगावर एकही कपडा नव्हता. तेथूनच रस्त्याने जाणाऱ्या एका पोलीस हवालदाराने, नारायण आसराजीने हे दृश्य पाहिले अन का कोण जाणे त्याच्या मस्तकात तिडीक गेली. तो तरातरा महाराजांकडे आला आणि म्हणाला, काय रे, भर रस्त्यात नागडे बसायला तुला लाज वाटत नाही का रे? की तू मुद्दाम बसलास इथे? तुझ्यासारखे भोंदू लोक असले चाळे करतात, त्यांना काठीने फोडूनच काढायला हवे. असे म्हणून हातातल्या काठीने तो महाराजांना मारू लागला. maharaj मात्र शांत बसले होते. हे दृश्य पाहून शेजारचाच हुंडीवाला नावाचा दुकानदार धावतच आला आणि त्या हवालदाराला महाराजांना मारण्यापासून परावृत्त करू लागला. परंतु तो हवालदार काही ऐकेनाच. हुंडीवाल्याने त्याला समजाविले, अरे हवालदार, तू असे कृत्य करू नकोस. maharaj साक्षात परमेश्वराचे अवतार आहेत. त्यांच्यावर हात उगारतो आहेस हे बरे नव्हे. अशाने तू आपला अंतच जवळ ओढवून घेत आहेस. हवालदार ऐकेना. हा नंगा धोत हलकट गावात नागडा फिरतो, तोंडाने चावट गोष्टी करतो, अशा ढोंग्याला मारायलाच हवे. मार खाण्याच्याच लायकीची आहेत असली भोंदू लोक. असे म्हणून तो पुन्हा पुन्हा त्यांना मारू लागला व उर्मटपणाने तिथून निघून गेला. हवालदाराने केलेले कृत्य त्याच्यासमोर पाप म्हणून उभे राहिले. हवालदार बाळापुरात मरण पावला व पंधरवड्यातच त्याच्या कुटुंबाचीही वाताहत लागली.